शेकडेवारी म्हणजे थोडक्यात 100 पैकी, अगदी सोप्या भाषेत जर विचार करायचा झाला तर, म्हणजे समजा 1000 पैकी 500 जर असतील तर 100 पैकी किती म्हणजे शेकडेवारी. तर 500 1000च्या निम्मे आहेत, मग 100च्या निम्मे म्हणजे 50, तर हे झाले 50%. तर एवढी एकच बेसिक कन्सेप्ट आहे ह्याच्यामध्ये, शेकडेवारी म्हणजे काय समजणं, तर ते जर माहिती असेल तर त्यावर आधारित आपल्याला जे काही प्रश्न सोडवायचे आहेत तर त्यासाठी याच फक्त एका गोष्टीचा विचार करायचा प्रत्येक वेळेला ज्यावेळेला प्रश्न विचारलेला असतो त्यावेळेला, म्हणजे जी काही आपल्याला संख्या किंवा शेकडेवारी दिलेली असेल त्याचं रूपांतर 100 मध्ये करणं किंवा 100 मध्ये दिला असेल तर त्या एखाद्या विशिष्ट गोष्टीचे ठराविक टक्के काढणे, त्याच्यावर आधारित प्रश्न आपण या सेशनमध्ये सोडवूया. हा पहिला प्रश्न, अगदी सोप्या प्रश्नांपासून पहिल्यांदा सुरुवात करूया. 7200चे म्हणजे 7200चे किती टक्के म्हणजे 216. तर इथे चार पर्याय सुद्धा दिलेले आहेत, तर ह्या चारपैकी कोणतं उत्तर आहे असा हा प्रश्न आहे. मग 7200चे किती टक्के असा प्रश्न विचारला, मग किती टक्के हे माहिती नाही आपल्याला, म्हणून ते समजूया आपण x टक्के. हे कितीचे, तर 7200चे x टक्के, आणि हे दिलेले आहेत ते किती दिलेत तर 216. तर आपल्याला x ची किंमत काढायची आहे. तर हे त्याच्यावरून पहिल्यांदा आपण हे समीकरण तयार केलं. अगदी गणितामधल्या ज्या मूलभूत संकल्पना आहेत त्यांचा उपयोग करून आपण ही गुणधर्म जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करायचा. प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला सिंपल ट्रिक असेलच असं नाही. तर हे साधं गणितावरून आपण समीकरण तयार केलं, दिलेल्या प्रश्नावरूनच हे समीकरण तयार केलं. आता हे समीकरण सोडवलं तर फक्त एकच चल आपल्याला दिसतंय x, तर सगळ्यात शेवटी आपल्याला x ची किंमत मिळेल. मग 72चे x टक्के काढायचे, 7200 आहे तशीच लिहूया, त्याचे x टक्के काढायचे म्हणजे काय करायचं तर x छेद 100, टक्के म्हणजे 100 पैकी, 100 पैकी x असेल म्हणून 7200ला x छेद 100 न गुणायचं, बरोबर 216. हे एक समीकरण मिळालं. आता ह्या समीकरणामध्ये फक्त आपल्याला x ची किंमत काढायची आहे. डाव्या बाजूला अंशात आणि छेदात दोन शून्य एकमेकांना निघून जातील, मग x बरोबर 72 उजव्या बाजूला घेऊया, छेदात जाईल 216 छेद 72. आता जर आपण ह्या 72 न 216ला भागलं तर 3चा भाग जाईल, मग x बरोबर 3 छेद 1 म्हणजेच 3, म्हणजेच 7200चे 3% म्हणजे 216. तर हे आपलं उत्तर झालं. तर हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिसतोय, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. कुठल्याही सिंपल ट्रिक किंवा इतर काही गोष्टीचा विचार न करता गणिती पद्धतीने आपण फक्त समीकरण मांडलं आणि त्याचं उत्तर शोधलं. पुढचा एक प्रश्न जो खूप सोपा आहे, पुन्हा एकदा, हा तर त्याच्याही पेक्षा सोपा प्रश्न आहे. 125चे 20% किती? तर 125चे 20% काढायचे आहेत, मग त्या 125ला 20% काढायचे आहेत म्हणजे 20 छेद 100 न गुणायचं. टक्के म्हणजे नेहमी लक्षात ठेवायचं की त्याला 100 न भागायचं आहे आपल्याला. मग 125चे 20% काढायचे आहेत म्हणून 125 गुणिले 20 छेद 100. हे आता फक्त आपल्याला सोडवायचं आहे, जे काही उत्तर येईल ते 125चे 20% असणार आहे. त्यामुळे इथं आपण पर्याय सुद्धा घेतलेला नाहीये.
तर अंशात आणि छेदात 0ला 0 निघून जाईल, 2 न भाग जाईल, 5चा 2 5 10, पुन्हा 5 न 125ला भाग घालवायचा, म्हणजे 5 दुने 10, 2 शिल्लक राहील, 25 होतील, 5 5 25, सॉरी 125चे 20% किती तर 25. आता पुढचा एक प्रश्न वेगळा घेऊ. एका संख्येचे 2/25 म्हणजे किती टक्के, हा असा प्रश्न. आता याच्यासाठी पर्याय घेऊया आपण. म्हणजे हे अपूर्णांक दिलेलं आहे 2/25 आणि त्याचं रूपांतर आपल्याला टक्क्यामध्ये करायचं आहे, किती टक्के असं विचारलं. तर आपली पुन्हा एकदा बेसिक संकल्पना, टक्के किंवा शेकडेवारी म्हणजे काय, तर 100 पैकी किती. मग इथं 25 पैकी 2 असेल तर 100 पैकी किती असा हा प्रश्न आहे. मग पहिल्यांदा 2/25 हे आपण इथे लिहून घेऊया. ह्याचं रूपांतर आपल्याला शेकड्यात करायचं आहे, म्हणजे 100 पैकी किती हे आपल्याला काढायचं आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं तर छेदामध्ये 25च्या ऐवजी 100 आपल्याला आणायचं आहे. मग छेदामध्ये 25च्या ऐवजी 100 आणायचं असेल तर 25ला कितीनं गुणलं तर 100 मिळेल, तर 4. मग आता अपूर्णांकाचा एक नियम आहे, आपण फक्त अंशाला किंवा छेदाला एखाद्या संख्येनं गुणू किंवा भागू शकत नाही. जर गुणायचं असेल किंवा भागायचं असेल तर दोन्हीला गुणावं लागेल, अंशाला आणि सुद्धा आणि छेदाला सुद्धा. मग छेदाला आपण 4 न गुणला असेल तर अंशाला सुद्धा त्याच संख्येने गुणायचं, म्हणजे 2ला सुद्धा 4 न गुणायचं. आता हे जर आपण सोडवलं तर अंशात 4 आणि 2चा गुणाकार येईल 8, छेदामध्ये 25 गुणिले 4 100, आणि छेदात आता 100 आले, याचा अर्थ 100 पैकी 8 म्हणजेच काय 8%. याचा अर्थ 2/25 हा अपूर्णांक जर आपण शेकड्यात रूपांतर केला तर त्याचं उत्तर येईल 8%. हा पर्याय आपल्याला दिलाय पर्याय क्रमांक 1 मध्ये, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपले ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर हे असा एक प्रश्न एखादा असू शकतो की अपूर्णांक दिला असेल त्याचं रूपांतर शेकड्यात आपल्याला करावं लागेल, किंवा काही वेळा शेकडा एखाद्या संख्येचा दिला असेल आणि त्याचं रूपांतर अपूर्णांकात, असा सुद्धा प्रश्न असू शकतो. तर पुढचा आणखी एक प्रकारचा प्रश्न, 133 हे कोणत्या संख्येचे 19% आहे. आता इथे 133 ही संख्या दिलेली आहे, हे कोणत्या संख्येचे 19% असा प्रश्न विचारला, म्हणजे ती संख्या कोणती ज्या संख्येचे 19% 133 आहे असा प्रश्न आहे. मग ती संख्या आपल्याला माहिती नाही, त्या संख्येसाठी एक अक्षर घेऊया x. याचा अर्थ असा आपण गृहीत धरू शकतो की x चे 19% बरोबर 133. आता ह्या दिलेल्या माहितीवरून आपण पहिल्यांदा समीकरण तयार करायचं, म्हणजे x चे 19% बरोबर 133. हे समीकरण झालं की फक्त आपल्याला हे समीकरण सोडवायचं आहे गणितीय पद्धतीने. x चे 19% म्हणजेच काय, टक्के याचा अर्थ 19ला 100 न भागायचं, x गुणिले 19 छेद 100 बरोबर 133. आपल्याला x ची किंमत काढायची आहे, कारण ती संख्या कोणती आहे ते काढायचं आहे आपल्याला, त्याच्यात ते अक्षर आपण x घेतलेलं. मग डाव्या बाजूला x ठेवूया, बरोबर 133 गुणिले, जर आपण बाजू बदलून पलीकडे घेतले 19 छेद 100, त्याची होईल 100 छेद 19.
आता 19 न भाग जाईल, 19 1 19, 19 गुणिले 7 133, अंशामध्ये शिल्लक राहील 7 आणि 100 यांचा गुणाकार, 7 गुणिले 100 म्हणजेच 700. याचा अर्थ एकशे किंमत येईल 700, याचा अर्थ 700चे 19% बरोबर 133. मग हा आपल्याला पर्याय दिलाय पर्याय क्रमांक 2 मध्ये, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर. तर असाही प्रश्न असू शकतो, एखाद्या संख्येचे किती टक्के, एखादी संख्या ठराविक विशिष्ट संख्या जी आहे ती दिलेली असते आणि ती संख्या आपल्याला काढायची असते. तर असा उलटा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. म्हणजे या प्रश्नामध्ये 125चे 20% किती असा प्रश्न विचारला होता आणि त्याच्या अगदी विरुद्ध प्रश्न इथं आहे, कोणत्या संख्येचे 19% 133 असा प्रश्न आहे. तर असाही दोन प्रकारे प्रश्न, एकच प्रश्न दोन प्रकारे विचारला जाऊ शकतो. ओके, तर हा एक प्रश्न प्रकार झाला. आता पुढचा बघूया. अनुच्छेद 153चे 17% म्हणजे किती? आता ह्याच्या अगोदर जो प्रश्न आपण सोडवला त्याच्या अगदी विरुद्ध, म्हणजे ह्या संख्येचे 17% आपल्याला काढायचे. आता हा प्रश्न एक दिला आहे आणि त्याचे जे पर्याय दिले ते वेगवेगळ्या स्वरूपात दिलेत. म्हणजे एक दशांश अपूर्णांकात दिलाय, एक 10चा वजा दुसरा घात या स्वरूपात दिलाय, एक गुणाकाराच्या स्वरूपात दिलाय आणि एक वर्गाच्या स्वरूपात दिलाय. आपल्याला अचूक उत्तर पहिल्यांदा ह्या संख्येचं 17% पहिल्यांदा काढून घ्यावं लागतील आणि मग यापैकी कोणतं उत्तर किंवा जे काही आपलं उत्तर आलंय ते ह्यापैकी कोणत्या फॉर्ममध्ये आपण लिहू शकतो असा विचार करता येतो. पहिल्यांदा आपण ह्या 99 छेद 153 चे 17% काढूया. 99 छेद 153 याचे 17% काढायचे, त्याचा अर्थ या संख्येला 17% न गुणायचं. 17% म्हणजेच काय, 17 छेद 100. हे जे काही कॅल्क्युलेशन आपण करू ते कॅल्क्युलेशन म्हणजे आपलं उत्तर असणार आहे. इथे 17 न भाग जाईल, 17 एके 17, 17 गुणिले 9 153, पुन्हा 9 न भाग जाईल, 9 एके 9, अंशामध्ये 99 आहे, 11चा भाग जाईल, म्हणजे अंशामध्ये शिल्लक राहील 11 गुणिले 1 11, छेद छेदामध्ये 100. मग 11 छेद 100 म्हणजे 0.11 हे आपलं उत्तर आहे. मग हा जो आहे 0.11 तो पर्याय इथे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिसतोय. इथे पर्याय क्रमांक 2 थोडासा बदलावा लागेल आपल्याला, कारण त्याचा अर्थ सुद्धा तोच होतोय. ठीक आहे, 11 गुणिले 10चा वजा तिसरा घात दिला. आता आपला पर्याय एकच बरोबर पर्याय उत्तर झालं आपलं 0.11, 11 छेद 100 म्हणजेच 0.11. तर हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर झालं.